फॉर्म भरला?
भरला भरला फॉर्म भरला.
दोन्ही पण फॉर्म भरले का?
दोन्ही पण अपक्ष फॉर्म भरले दोन्ही दोन्ही अपक्ष.
जे दोन्ही अपक्ष.
आणि तिसरा कार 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 कारबळ आहे ना, त्याचा अपक्ष भरला.
हां, मग आता माघार घेणार नाही ना?
नाही, माघार नाही घेणार.
नक्की?
नाही.
काय सांगाल, दादांनी तुम्हाला उमेदवारी जाहीर दिली- केली होती.
हो हो केली होती दादाने.
हां,
अं, घरी येऊन आम्हाला अं, आमचं हे केलं होतं अं, तिघांचं, परंतु ऐन वेळेस आम्ही प्रचार केला आणि ऐन वेळेस आम्हाला अं, नाही म्हणून सांगितलं ना. आम्ही अपक्ष उमेदवारी लढवत आहोत.
दादा काल बोलले की तुम्हाला मानाचं पान देणार आहे, काय सांगाल याबद्दल?
हे परंतु आम्हाला ऐ- काल पण बोलवायला लागत होतं दादाने का तुम्ही या असं उमेदवारी भरण्यासाठी.
मग तुम्हाला काल बोलवलं नाही,
नाही ना, असं आम्हाला बोलवून सांगावं लाग लागत होतं की आता तुम्हाला नाही हे केलं, परंतु हे करू ना, तर ते आम्हाला न सांगताच अं, जाहीर केलंय.
काय सांगाल मग आपण, कशा प्रकारे प्रचार झाला तुमचा?
प्रचार आम्ही घरोघरी पोचलोय, धनुष्यबाणाचं चिन्ह घेऊन आम्ही मग शाली टाकून घरोघरी पोचलेलो आहे, चिन्ह आमचं पोचवलंय आम्ही.
मग या संदर्भात दादांनी तुम्हाला काही अं, सांगितलं का नाही सांगितलं? आमदारांनी तुम्हाला काय सांगितलं का नाही, तुम्ही थांबा म्हणून असं काय सांगितलं तुम्हाला?
अं, दादा म्हटले, आम्ही भेटायला गेलो तेव्हा म्हटले दुसऱ्या दिवशी फॉर्म भरा आणि नंतर दोन दिवसाने डायरेक्ट उमेदवारी जाहीर केली ना. ते आम्हाला सांगाय म्हणजे भेटून जरी सांगितलं असतं दादाने, सांगावं लागत होतं. आम्ही काही नव्हतं आमचं म्हणणं का तुम्ही हे करा म्हणून.
ते बोलले की तुम्हाला सर्वांना मानाचं पान देणार आहे, मग या संदर्भात काय चर्चा झाली का आपली?
नाही होत दादाशी.
डॉक्टर साहेब काय सांगाल, आपण एक चांगल्या प्रकारे काम केलं या भागामध्ये, काय सांगाल आपण? आपल्या पत्नी देखील सरपंच आहेत, आपल्याला सांगितलं होतं की तुम्ही निवडणूक लढायची आहे, अचानक कसं काय उठून आला इकडं?
काय झालं, आम्ही ज्यावेळेस प्रचार चालू केला त्यावेळेस दादांनीच आम्हाला हे केलं आणि दत्ताभाऊ असतील यांनी आम्हाला कुकडेश्वराच्या मंदिराजवळ जाऊन आम्ही नारळ फोडला आणि अधिकृत उमेदवार म्हणून आम्हाला घोषणा केली.
हं. हं.
घोषणा केली आणि आम्ही प्रचाराला सुरुवात केली. प्रत्येक अख्खा गण पिंजून काढला, घरोघर जाऊन आलो आणि मग त्याच्यानंतर जे उमेदवार त्यांना नवीन आयात उमेदवार भेटले, त्याच्यानंतर दादांनी आमचा विचार केला नाही.
मग आता लढणार निवडणूक,
अपक्ष आम्ही लढणार निवडणूक.
जर तुम्हाला तुमची मनधरणी केली तर तुम्ही थांबणार का?
नाही नाही, आम्ही नाही, आम्ही दादांना सांगून आलोय, आम्ही अपक्ष लढणार आणि जिंकणार.
हां.